सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Jai Bhavani road, Wadner Dumala artillery centre road भागात बिबट्याने दहशत निर्माण केली आहे. वडनेर दुमाला येथील आयुष भगत याच्यावर झडप टाकून त्याला जीवे ठार मारले. स्थानिक लोकप्रतिनिधींनी याबाबत वन विभागाला संपूर्ण माहिती देऊनही भलत्याच ठिकाणी पिंजरा लावण्यात आला असून त्यात खाद्य सुद्धा स्थानिक नागरिकांना टाकावे लागत आहे. वन विभागाचे अधिकारी हलगर्जीपणा करत असल्याने वन प्रशासन व वनमंत्र्यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली आहे. लष्कर अधिकारी यांनी लष्करी सुरक्षा भिंतीची दुरुस्ती करावी यासाठी आज दिनांक दहा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रशासन देत नाही लक्ष म्हणून आम्ही झालो आहे भक्ष, अजून किती जीव घेणार, वन मंत्री उत्तर द्या उत्तर द्या अशा आशयाचा फलक झळकवण्यात आले होते व वडनेर दुमाला बिबट्याच्या हल्ल्यात बळी गेलेल्या आयुषला मनसेच्या वतीने मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी मनसेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, गोकुळ नागरे, संजय हांडोरे, बाजीराव मते, उमेश भोई, नितीन धानापुणे, विजय बोराडे, भानुमती अहिरे, मीरा आवारे, महेश पवार, वैशाली शिंदे, दर्शन शिंदे, संतोष पगारे, रोहित शिंदे, दीपक बोराडे, संदीप आहेर, रंजन पगारे, मयूर रत्न पारखी आदी उपस्थित होते. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
सर्वप्रथम nashik रोड मनसे विभागातर्फे आम्ही काल जी दुर्दैवी घटना झाली वडनेर दुमाला येथे साडेतीन वर्ष बालकाला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुःखद घटना झाली, ती मृत्युमुखी पडला. सर्वप्रथम आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि nashik रोड लोणकरमळा लष्कर लष्कर भागाच्या जवळ जे निवासी एरिया आहे, म्हणजे जसं लोणकरमळा झाला, थोरातमळा झाला, सद्गुरुनगर झालं, पाटोळेमळा झाला, या ठिकाणी बिबट्याचा सतत वावर आहे. आणि विषय असा आहे की जी भिंत आहे ती तुटलेली अवस्था आहे, त्यामुळे बिबट्या तिथून झेप घेऊन सहजपणे येतो आणि वावरतो आणि भक्ष्य करतो. आज बालक लहान बालकाला केलं, उद्या मोठे माणसं असतील, कुत्रे आहेत, पाळीव प्राणी आहेत, बरेच असे प्राणी आहेत. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की वन विभाग आणि वन मंत्री करताय काय? कारण की nashikमध्ये दिंडोरीमध्ये काल हल्ला झाला वृद्धेवरती, महिला वृद्धेवरती. सिन्नरमध्ये एक गावठी गाय मारण्यात आली, बिबट्याने जखमी केलं तिला. नंतर मग पुन्हा आज वडनेर दुमाळाला झालं परवा. तर मग वन मंत्र्यांचं साधं उपाययोजनेवरती स्टेटमेंट नाही आणि वन मंत्री करताय काय? नक्की वन विभागाला मंत्री आहे का, हा प्रश्न आहे. आणि वन विभागाला जेव्हा विचारू पिंजऱ्यांची संख्या कमी, नंतर मग असं सांगण्यात येतं की मॅनपॉवर नाही आमच्याकडे, मनुष्यबळ कमी आहे, नंतर सांगण्याचं साहित्य नाही आहे, ट्रॅप कॅमेरा नाही आहे, विविध कारणं देतात. मग सरकार करतं काय? मग अजून जीव जायची वाट बघणार आहेत का सरकार? हा आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रश्न आहे. आज आम्ही भाव भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि आमची मागणी आहे की लवकरात लवकर बिबट्यावरती nashik रोडच नाही, पूर्ण nashik शहरामध्ये, nashik जिल्ह्यामध्ये उपाययोजना सरकारने करावी, नाहीतर मग अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जन आंदोलन, मोठं जन आंदोलन ह्या ठिकाणी करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.